काढून घेते पेपरवर. याच पद्धतीने पुढचे सगळे नूडल्स तळून घेऊया. आपलं मांचाव सूप करून तयार झालंय, नूडल्स पण तळून झालेले आहेत. आता सर्विंग डिश तयार करूया. आपली सर्विंग डिश करून तयार झाली आहे, त्याच्यावर आपण हे नूडल्स घालूया. मस्त. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण व्हेज मांचाव सूप कसं करायचं ते बघणार आहोत. बाहेर पाऊस पडत असेल किंवा हवेत गारवा असेल, थंडी पडली असेल, अशा वेळेला हे मांचाव सूप गरमागरम पिताना खूपच छान वाटतं. करायला सोपं आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण तोच फ्लेवर, तीच चव घरी आणू शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण व्हेज मांचाव सूप करतोय, त्यासाठी वेगवेगळ्या भाज्या काय काय घेतल्यात त्या पहिल्यांदा बघून घेऊया. इथे मी पत्ता कोबी अर्धा कप बारीक क्रश करून घेतलेला आहे चॉपरमध्ये. एक छोटं गाजर तेही बारीक बारीक चॉप करून घेतलेलं आहे चॉपरमध्ये. बीन्स म्हणजे श्रावण घेवडा, फ्रेंच बीन्स, ते पण पाव कप छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. ढोबळी मिरची, एक छोटी ढोबळी मिरची इथे मी बारीक कट करून घेतली आहे, ती पण चॉपरमध्ये कट करून घेतली आहे. आपला जो पातीचा कांदा असतो त्याचे जे पुढचे कांदे असतात त्यातले मी इथे 2-3 कांदे छोटे छोटे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याची पात ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचे जे कोवळे देठ असतात की नाही ते पण टाकून दिलेले नाही आहेत, तेही बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचाही स्वाद खूप छान लागतो. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. स्वादानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 टीस्पून एवढी मिरपूड आहे, अर्धा टीस्पून साखर. इथे मी 3 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आल्याचा किस घेतला आहे तो साधारण 1 टीस्पून एवढा आपण घालणार आहोत. व्हिनेगर 1 टीस्पून वापरणार आहोत. रेड चिली सॉस 1 टेबलस्पून घेणार आहोत आणि डार्क सोया सॉस तो पण 1 टेबलस्पून घेणार आहोत. डार्क सोया सॉस घालणार आहोत, त्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, मीठ असतं, त्यामुळे आपण जेव्हा सूपचं पाणी तयार करू की नाही त्यावेळेस मीठ थोडं कमी घालायचं, नंतर चव घेऊन बघून आपल्याला वाढवता येतं.
आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करायची आहे सूपाला घट्टपणा येण्यासाठी. त्यासाठी मी इथे टोटल 4 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. त्यातलं 2 टेबलस्पून आपल्याला सूपाला घट्टपणा आणण्यासाठी वापरायचं आहे आणि 2 टेबलस्पून आपल्याला जे हक्का नूडल्स आपण घेतलेत ते फ्राय करून घेणार आहोत त्याच्यासाठी वापरायचं आहे. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून थोडीशी फ्राय करायचं आहे. आलं घालते किसलेलं. पहिल्यांदा लसूण घातलाय, आता आलं घातलं. आता ही एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, जास्त तिखट नसलेली ही मिरची आहे. कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या घालतीये, कांदा, कोबी घालूया, गाजर, श्रावण घेवडा, फ्रेंच बीन्स स्वादासाठी. सगळ्या भाज्या घालून झाल्या आहेत, त्याच्यावर आता मीठ घालूया. तुम्हाला सांगितलं तसं सोया सॉस जो डार्क सोया सॉस असतो त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं. मिरपूड घालते, साखरही घालते. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी हरकत नाही, पण थोडीशी गोडसर चव चांगली वाटते, कारण खूप सारे मसाले असतात यामध्ये. 1 मिनिटभर झाकून ठेवूया, थोडासा कच्चेपणा कमी होईल त्याचा. मस्त वास सुटलाय. 2 टेबलस्पून एवढा डार्क सोया सॉस घातलेला आहे. 1 टेबलस्पून रेड चिली सॉस आणि अर्धा टेबलस्पून एवढा विनेगर. साधारण 1 लिटर एवढं पाणी घालतेय. एक तांब्या म्हणजे 1 लिटरचा होतो. 5 ते 6 माणसांसाठी हे सूप अगदी व्यवस्थित होतं.
कढईत पाणी गरम करायला ठेवलंय, त्यात एक चमचाभर तेल घालतेय आणि थोडंसं मीठ. पाण्याला उकळी आली की आपल्याला ते नूडल्स त्यामध्ये घालायचे, एक मिनिटभर झाकून ठेवायचे. पाण्याला उकळी आली आहे, आता आपण त्यामध्ये नूडल्स टाकूया. एक मिनिटभरच झाकून ठेवायचंय. मस्त झाल्यात बघा मोकळ्या मोकळ्या सगळे नूडल्स. आता आपण हे चाळणीत उपसून घेऊया. लगेचच थोडं गार पाणी घालूया, म्हणजे त्याची शिजण्याची क्रिया कमी होईल. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर इथे घालतेय. त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, भाज्याही चांगल्या झाल्या आहेत सॉफ्ट. आता त्यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालूया आणि ढवळून घ्यायचं. लगेच ढवळायचं म्हणजे खालती ते बसून राहणार नाही आणि गाठी होणार नाहीत. कांद्याची पात घालूया बारीक चिरलेली त्याच्यात आणि कोथिंबीर. आपलं मांचाव सूप करून तयार झालंय. आता मी दुसरीकडे बाजूला बारीक गॅस करून उकळायला ठेवून देणार आहे सूप आणि तोपर्यंत आपण नूडल्स फ्राय करून घेऊया. आता या बघा तुम्ही नूडल्स कशा मोकळ्या मोकळ्या छान झाल्या आहेत, पाणी सगळं निघून गेलंय. आता त्यावर आपण कॉर्नफ्लॉवर लावून घेऊया. कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग करायचंय, खूप जास्त कॉर्नफ्लॉवर लावायचं नाही. चाळणीत तेवढ्याचसाठी घेतलंय की जास्तीचं असेल ते खाली पडून जाईल. तेल तापलंय, त्यामध्ये आपण हे नूडल्स तळून घेऊया. गॅस बारीक करायचा नाही. उलटून घेऊया. वा, काढून घेते पेपरवर. याच पद्धतीने पुढचे सगळे नूडल्स तळून घेऊया.
आपलं मांचाव सूप करून तयार झालं आहे. नूडल्स पण तळून झालेले आहेत. आता सर्विंग डिश तयार करूया. आपली सर्विंग डिश करून तयार झाली आहे. त्याच्यावर आपण हे नूडल्स घालूया. मस्त. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? अशा पद्धतीने तुम्ही मांचाव सूप घरी करून बघा आणि मला नक्की कमेंट करा. लहान मुलांना तर हे घरी केलं तर नक्कीच आवडेल, कारण भरपूर प्रमाणात पिता येईल आणि नूडल्सही भरपूर खाता येतील. तुम्हाला जर माझी आजची ही मांचाव सूपची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.